शिक्षण सुधारण्यासाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी सोनम वांगचुक लडाखमध्ये प्रसिद्ध आहेत. अलीकडच्या काळात ते राजकीय विषयात देखील सक्रिय राहिले. वांगचुक यांचं उपोषण सुरू असताना बुधवारी लडाखमध्ये हिंसाचार उसळला. यात चार जणांचा मृत्यू झाला आणि सत्तर जण जखमी झाले. या हिंसाचारामुळं व्यथित झालेल्या वांगचुक यांनी आपलं उपोषण मागे देखील घेतलं. पण सोनम वांगचुक यांनी केलेल्या चिथावणीखोर भाषणांमुळेच लडाखमध्ये हिंसाचार उसळल्याचा आरोप होतोय. केंद्र सरकारनं स्पष्टपणे म्हटलंय की सोनम वांगचुक यांनी लडाखमधील तरुणांविरुद्ध चिथावणीखोर विधानं केली. शिवाय सहा फेब्रुवारी रोजी त्यांच्या पाकिस्तान भेटीबद्दल प्रश्न उपस्थित केला जातोय. सोनम वांगचुक यांनी त्यावेळी एका व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण दिलं होतं की ते डॉन मीडियाचे आयोजित केलेल्या पर्यावरण परिषदेत सहभागी होण्यासाठी पाकिस्तानात गेले होते. वांगचुक म्हणाले होते की पर्यावरणाला सीमा नसतात, ते संपूर्ण जगाला नुकसान पोहोचवतं किंवा त्याचा फायदाही करतं. त्यांच्या स्पष्टीकरणानंतरही सोनम वांगचुक यांच्या पाकिस्तान भेटीबद्दल आणि चळवळीला परकीय निधी मिळाल्याबद्दल सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहेत. या आरोपांबद्दल सोनम वांगचुक यांनी सांगितलंय की लडाखमध्ये सुरू असलेलं आंदोलन पूर्णपणे नैसर्गिक आणि स्थानिक होतं. भाजपने लडाखला अनेक आश्वासनं दिली होती, ती पूर्ण झाली नाहीत. स्थानिक तरुणांना बेरोजगारीचा सामना करावा लागतोय. लोक वर्षानुवर्ष त्रास सहन करत आहेत. त्यांना वाटतंय की सरकार अजूनही बाहेरून चालवलं जात आहे. या कारणांमुळे स्थानिक लोकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. पण शांततापूर्ण आंदोलनाचा मी पुरस्कर्ता आहे, असं वांगचुक म्हणाले. कोणत्याही हिंसेला माझा पाठिंबा नाही. सध्या लेहमध्ये कर्फ्यू लागू आहे. एकोणीसशे एकोणनव्वद नंतर पहिल्यांदाच लडाखमध्ये असा हिंसाचार पाहायला मिळाला. कारगिलपासून लेहपर्यंत लोक राज्याचा दर्जा आणि सहाव्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी एकत्र आले आहेत.